खिशान भरून आणली त्यांनी चिंबोरी. कसे कसे जागेवर झिल्ली टाकलेन, असले फट्टे बिट्टेंशी घुसून झिल्ली टाकलीन, पण काय भेटतंय का नाही काय माहीत. हा बघा, एका जिल्ह्यात आपल्याला दोन चिंबोरी भेटली, त्याच्यात दोन्ही पण कुर्ले आहेत, दोन, आणि याच्यात पण दोन चिंबोरी आहेत.
कुर्ल्या दोन बी. दोन हा नऊ आपली
जिल्हा फाटला आहे. ओके, चला आता 12 जिल्हे राहिलेत, बघू त्याच्यात काय भेटतंय आपल्याला.
गावाचा कसा बाहेर नाही येत.
हे बघा, याच्यात पण कुर्ली भेटली आपल्याला.
समजत.
या जिल्ह्यात पण आपल्याला भेटलाय चिंबोरा, कुर्लीच आहे ती पण. I I I I, चिंबोरी बघ ती गवली यान ती. आणि भासाकलोय सध्या आपण इथं या झिटांमध्ये.
कसं आला गावाला.
असले जागावर टकलीस तरी घाला उलटीवर इमारत या.
वलटेवरी बसा बिसा.
<laughs> चल, सगळे चिंबोरी बघा सध्या कॉमात गेलीत ती, त्यांना ऑक्सिजनवर ठेवलंय सध्या. तर नमस्कार मित्रांनो, मी राज म्हात्रे स्वागत करतो तुमचं आपल्या Karanjekar dadus या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज बऱ्याच दिवसातून आपण चिंबोऱ्यांना आलोय, सोबत आबे आहे आणि आपण फक्त 12 जिल्हे घेऊन आलोय. म्हणजे आपण 40 जिल्हे बनवलेली, पण त्यातून फक्त आपल्याजवळ 12 जिल्हे आहेत. बाकीची काय केली काय माहीत आणि कुठे टाकली ती. तर चला, आपल्या आता भाटीवर पण जिल्हे असतील, जुनी पुराण जिल्हे असतील, ते घेऊन आपण टाकू. ते सुद्धा घास तर आहेतच आपल्याजवळ एक्स्ट्रा. इथं आता आपण 4 जिल्हे टाकलेले आहेत आणि बाकीचे जिल्हे त्या साईडला टाकायला जाऊ. हे बघा, यांना घास पण बांधलेत आपण. एक एकच बांधलास.
बर्फात.
आपल्याला इथं 5 जिल्हे भेटले ते बघा. आणि याला बघा घास सुद्धा आहेत, सुकलेत घास ते. तर चला आता या जिल्ह्यांना आपण घास बांधून घेऊया. अभि झिल्ली टाकायला गेलाय, तोपर्यंत याला घास बांधून घेऊ आपण. हे बघा, आणखीन आपल्याला 7 झिल्ली भेटली तिथं. म्हणजे आपल्याजवळ आता टोटल 24 झिल्ली झाले आहेत. पण प्रॉब्लेम असा झाला आहे का आपण आलो लेट आणि इथं जोर भरलाय. तर बघूया आता टाकू आपल्याला जमतील तशी झिल्ली.
दोन कुर्ले.
हे बघा, आपण झिल्ली आणताना अबिन चिंबोरी पण आणली एक पल करून. किती झिल्ली उठवलीस?
पाच.
5 झिल्ली उठवली, त्याच्यात हे बघा चिंबोरी आलीत.
चार मेल. डब्बा नाही काय तोरल तोर तीन.
बघा, खिशा बिशान आणली आणि त्यांनी चिंबोरी पिशवी नाही नेली. तर
बिंडुक्याचा आहे रट्टे.
हा बघा किती चिंबोरा मोठा भेटलाय आपल्याला. दुकानात आहे त्याला काय तुटलं, बिनडुक्याचा चिंबोरा आलाय आपल्याला.
नाही तसाच आला.
बघा किती मोठा आहे तो. खिशान भरून आणली ना त्यांनी चिंबोरी.
4 मिल्ली 5 शिल्ले
बस झाली की पहिले आली तवरी तरी.
लगेच जाऊ.
हा
हिला तरी कसला येऊ आवरा फाटला यार काय आवाज आहे.
फाटलाय भान असत नाटक. तर मित्रांनो आत्ता जे आपण 7 झिली घेऊन आलेलो त्यातली बरीच झिली फाटलेली आहेत. तर बघू ती पण आपण टाकली, त्याच्यात काय येते बघू आपण आता. तर आपली आता सगळी झिल्ली टाकून झाली, आपण सर्व झिल्ली वेगवेगळ्या ठिकाणी टाकली. तर चला आता आपण पहिल्या ठिकाणी जाऊया, आपण जिथं झिल्ली टाकलेली तिथं. तर बघा आता जोर किती भरला आहे. पहिलीच झिल्ली टाकलेली आहे आपण इथं सगळ्यात पहिले. मोठा उदान आहे त्यामुळे जोर फास येते इथं. बघूया आता काय भेटतंय त्याच्यात. जोर बघा किती भरला इथं.
टाइम झाला आता पाणी चांडी चांडी आलेल्या दोन.
काय नाही बार बार के आले.
काय आवाज येते काय येते
टक 4 जिल्ह्यात फक्त एक चिंबोरा भेटलाय आपल्याला इथं.
चांडी
घे. भरपूर टाइम झाला आपल्याला झिल्ली उठवायला, म्हणून आपल्याला काहीच नाही भेटलं. इथं जोर पण बराच भरलाय. काय काय झिल्ली टाकली नाही काय माहीत, जागा पण नाही जावाला वाट.
तरी दिसला बरं. टक टक केली काय ना काय टकाचं काम केलंय खरं.
कसे कसे जागेवर झिल्ली टाकले.
एकदा दोन मिनिटं.
असले फट्टे बिट्टींशी घुसून झिल्ली टाकली पण काय भेटतंय का नाही काय माहीत. हे बघा इथं पण आपण 2 झिल्ली टाकलेली, याच्यात पण आपल्याला काय नाही भेटला. आपल्याला टाईम झालाय म्हणून आपल्याला काय भेटत नाही इथं. फाटके डुटके 4 झिल्ले टाकले तिथं आपण, बघू त्याच्यात काय भेटतंय. आहे
दोन
बारकेन कमडू इकर शान.
फाटलेली आहेत तिन्ही झिल्ली.
हा बघा एका जिल्ह्यात आपल्याला 2 चिंबोरी भेटली, त्याच्यात दोन्ही पण कुर्ले आहेत.
कोरले हा दोन्ही.
टाक लगेच.
पाणी घे. पण तरी बरं आलं, फाटलाय झिल्ला.
फाटलाय जिल्हा तरी पण त्याच्यात आपल्याला 2 चिंबोरी भेटले. आता या जिल्ह्यात काय भेटते बघूया आपल्याला. हाय आली ना 2, आणि याच्यात पण 2 चिंबोरी आहेत.
हो ना, फाटली.
जिल्हा फाटलाय. ओके
हो.
हा
टाकते नाही.
मस्त, इथं तरी चिंबोरी भेटतं ना आपल्याला. ज्या जिल्ह्यात आपल्याला काही भेटला नाही ती जिल्हे आपण परत टाकली तिथं, दुसऱ्या ठिकाणी टाकलीत. बघू नंतर काय येते त्याच्यात. तापलाय पाणी. तर आपण 13 जिल्हे टाकलेत, पण इथं जोर पण भरलाय जास्त. काय भेटते इथं आपल्याला आता. पहिलेच जिल्ह्यात आपल्याला आली वाटतं कुर्ले काय ते. तर पहिल्याच जिल्ह्यात आपल्याला चिंबोरा भेटलाय बघा.
कसले आहे बघ,
कुर्ले आहे मस्त एकदम मोठी,
कवटाचे आहेत भरलेले.
सुक्या कावटाची कुर्ले आहे. चला आता 12 जिल्हे राहिलेत, बघू त्याच्यात काय भेटतंय आपल्याला. आणि शेवटचाच पर आपला होईल, कारण जोर पण भरला इथं बराच. अगोदरच आपण उशिरा आलेलो.
जोर बघा किती भरलाय इथं, छातीभर जोर झालाय जवळजवळ. बघू काय भेटते, काय भेटते बघूया. झिल्ली पण समजत नाही आपल्याला आता कुठल्या साईडला आहे, कारण त्याच्यात टेर आहेत आपले लावलेले थर्माकोल, ते पण तरंगले तिथं पाण्यावर, त्यामुळे आपल्याला समजत नाही कुठल्या साईडला झिल्ले आहेत. बघूया या जिल्ह्यात काय भेटतंय. हाय चिंबोरा आलाय आपल्याला या जिल्ह्यात. कुर्ली आली मस्तपैकी, बघू शकता आपण.
जोर कधी आहे बाप.
बघू आता या जिल्ह्यात काय भेटतंय. कुर्ले आहे या जिल्ह्यात पण. हे बघा, जास्त करून कुर्ल्यात आपल्याला भेटतात इथं.
वरतीच राहू दे आता, जोर भरलाय.
जोर भरलाय. आपण अगोदर आलो असतो तर आणखीन चिमूर भेटले असते आपल्याला इथं.
गावाचा कसं बाहेर नाही येवाचं कसं ते चिंबोरी जाती
हाय
समजतो नाही ती
काय
कुर्ली
हे बघा, याच्यात पण कुर्ली भेटली आपल्याला.
समजतो नाही तर कधी येताना कधी नाही.
टगनेट
जोर पक्का भरलाय हो. काय पर्वत पर्वत
बघा, सगळी झाडं पण तरंगली तिथं, आपल्या पाया बियाला लागतात हे झाडं.
समजेल ना मग जोर जाऊ नाही ते कसा का उठवायचा.
बघा या जिल्ह्यात पण आपल्याला भेटलाय चिंबोरा, कुर्लीच आहे ती पण. सगळ्या कुर्ल्याच भेटतात आपल्याला इथं.
तो आहेत थांब, नाही तर मग भासकू. मी त्यांशी येते बघू.
बी गेला आता बाकीचे राहिलेले जे जिल्हे आहेत ते उठवायला. मी इथंच थांबतोय कारण आपल्याला वाट नाही समजायची, कारण जोर भरला इथं. हा बघा, याच्यात पण मस्त चिंबोरा भेटलाय आपल्याला. भोंड्या आहे.
काही आणि ती झिली आपली काही आलेलो कंशी
ही काय माझी मांगारी ही करशी आलेलो.
कंशी आला ना गौऱ्यान गेल्यावर तर कंशी आला. हा आणखी सर कसं कसं यावं लागते.
हा बघा आणखीन एक झिल्ला उठवलाय अभिने, त्याच्यात पण त्याला चिंबोरा भेटलाय. मी इथंच थांबलोय कारण आपल्याला वाट नाही समजायची. हा बघा याच्यात पण बघा कसली कुर्ली भेटली आपल्याला मस्तपैकी.
बघ कसली आहे कुर्ली. पाणी घेते ना थोडा. घेतलाय ना पाणी घे, पाणी घेते.
सगळ्या सुक्या कावटाच्या कुर्ल्या भेटतात आपल्याला.
हा अजून किती झिले आण माहिती? तीन हान. ती काही हान काय माहित.
अजून 3 झिले राहिलेत, बघू आपल्याला त्याच्यात काय भेटतंय.
चिंबोरी ती उठवलीत ना अजून पहिलेपासून. कोणत्या काय
बघ आत्ता आलाय बस. मुंगल्यावर चावल्यान त्याचे बाऱ्याच, पाण्या नाही तरी मुंगल्या चावल्यान त्याचे. ए टोपी दिसते बस. <laughs> I I I I चिंबोरी बघ ती गवली यान. 3 झिल्यान 4 चिंबोरी मधली ना आपल्याला मस्तपैकी एकदम. कुर्ल्या आणि नुसत्या कुर्ल्या
मुंगल्या चावल्या माझ्या डोक्या बिक्या.
मुंगल्या चावल्या बिचाऱ्याच्या बाऱ्यात. बघू डोक्या बिक्यान मुंगल्या चावल्या.
हा ना दोन दोन
ते घे चिंबोरी का वरतीच घ्यायचे डायरेक्ट?
येवाची नाही ती नीट द्या
पाराचे नाही नाही
परत ही झिली ढोल एका एक नीट.
हे ते सारखे.
मुंगल्या टकल्या बिकल्या अजून चावलेल्या मरणाच्या
चला तर मित्रांनो आता आपली सगळी झिली उठवून झालीत, पण आपण बऱ्याच आतमध्ये आलोय झिटांमध्ये.
मुंगल्या बघ त्या ना अजून केसा
इथं आपल्याला वाट पण नाही समजत, जोर पण भरलाय बारात बघू शकता आपण. आणि भासाकलोय सध्या आपण इथं या झिटांमध्ये. तर चला आता वरती जाऊया आपण, बघू हॅलो हॅलो.
वरती जाताव काही जात 1-1.5 तास.
हे बुरकुंडी मार एक.
मारली बुरकुंडी कती मारले आणूच पवत आलो तरी नाही निघत नाही ते.
ते मुंगल्या चावल्या आणि बऱ्याच झिटांच्या झाडावर असतात मुंगल्या, त्या चावल्यात त्याच्या सध्या.
अजून
अजून तरी मुंगल्या निघल्या नाही त्याच्या डोक्यांशी, बाऱ्याच मुंगल्या चावल्या त्याचे.
तरी
आलो एकदाचा वरती.
बारकावा
चला आता एक झिल्ला आहे अजून इथं, तो उठवा आणि वरती जाऊ डायरेक्ट. ती घे चिंबोरी भर, जावंच नाही.
या हातातली आण
टक नाही तर अजून एक दोन.
नाही नाही जागा नाही कोंडी आणि आया
जोर भरल्यावर सगळी ढगरींची जनावर वरतीच असते साप बीप. हाय कुर्ले आहे वाटतं भोंडे हान.
आहे बघ कसला आहे भोंडी आहे रट्ट्या काल दाजलाय बघ कसला
मित्रांनो बघा आपण या इथे एक झेला अडकलेला आहे, त्याच्यात पण आपल्याला भोंड्या भेटलाय मस्तपैकी मोठा एकदम. हा बघा एक डोक्याचाच आहे,
चाव बिवाचा.
डाजलाय.
चाव चाव चाव
घे चल,
चाव
एक डोक्याचाच भोंड्या भेटलाय आपल्याला याच्यात,
कसला आहे बघ मोठा पण ना
मस्त एकदम भेटलाय. चल घे.
चलो चाव मस्त जागा आलाय बघ
परत टाकतो आपण याच जागेवर झेला तो, नंतर येऊ उठवाला. बघा याच्या डोक्यात अजूनपर्यंत.
मरणाशा चावता. आहे आहे हा काय ते झाड कसले आणि ते लाल लाल तर चावतान कसल्या मोठे
या बघा
चित्तीच असता आणि त्या
एक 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 मुंगली काढते याच्या डोक्यांशी.
मरणाच्या चावली असतात. चाव
दाखव. हे बघा दोन्ही याच्यात चिंबोरे आहेत, भेटलीत तरी आपल्याला नाही नाही करून,
चावाची ह
जोर भरलेल तरी पण आपल्याला चिंबोरे भेटलीत.
अई डुक्क तोरलं
तोरलं
या पण नंगला बिंगलं गेली रेंशी
हे उद्यान पण मोठे आहेत म्हणून जोर पण भरतोय बराच, इथं भरपूर जोर भरतोय. चला आता राहिलेली झिल्ली पण आपण उठवूया. टक त्याच्यान.
आणि तरी कती ब दोन भोंडे
हे बघा याच्यात पण आहेत चिंबोरी जिल्ह्यामध्ये. अबे एकटाच गेलेला ती झिल्ली उठवायला, त्याच्यात पण आपल्याला 4 चिंबोरी भेटलेत मस्त.
चल ती उठून येऊ चल. काय
<laughs> चिंबोरा कसा गावाचा या उठवाचा,
समजत कसं का हाला यावर
असले जागावर टकलीस तरी घाला,
गेली कसं
उठवायला तरी गवल नाही नी.
समजा
हाय भेटलाय तरी पण आपल्याला चिंबोरा त्याच्यात गच्चाट आहे सगळ्या इथं.
कुर्ली आहे
हा वरती चल.
अजून एक आहे तो समजत ना काय टकली ती.
हे बघा कुर्ली भेटले आपल्याला या जिल्ह्यात. दाखव.
ए माझ्या चावून काय नाही पाहिजे.
हे बघा मस्त पैकी एकदम कुर्ली भेटले. जास्त करून कुर्ल्याच भेटतात इथं आपल्याला, सुके गावठ्या सगळ्या कुर्ल्या.
चाव चवऱ्यापुरत्या चावतात मग सोडतात.
काय नाही <laughs>
खाऊन गेला यो बघ किती खाला.
खाला घास बघा, खाऊन पालाला चिंबोरा तो घास.
लहानच
हे बघा कशा जागेवर आला आपण. चला आता पुढची झिल्ली उठवायला जाऊ. बोच तरलं नाही सगळं.
ते बुद्धूच दिसत आणि तो झिला
कसा वालकाचा झिल्ला त्यान
तर नाहीच नाही
जवळ टकलेलास, कचरा आलाय सगळा. बघ दिसतंय का चिंबोरा? काय नाही. चल एक झिल्ला राहिलाय आता आपल्या इथं, बघू त्याच्यात काय भेटतं आपल्याला.
चांदी आलेली बार.
काय नाही. चल त्या गावतावर उलटीवर मारता या.
वलटेवरी बसा बिसा
<laughs> चल
नाही बसा ते आवरत आले.
चल बद्दल करशील आता त्या. इथं आपले आता 4 झिल्ले राहिलेत, बघू त्याच्यात काय भेटते आपल्याला आता. आलाय हाय, थोडा बारका आहे, जाऊ दे. आपले आता शेवटचे 2 झिल्ले राहिलेत, ते उठवू, बघू त्याच्यात काय भेटतंय. हा बघा एक चिंबर आलाय त्याच्यात, छोटे आहे कुर्ली भरलेले आहे पण. चला आता पुढचा झिल्ला उठवू, काय भेटतो बघू. आलाय
चांदी
बारका आहे ना एकदम, टक जाऊ दे.
नाही बराच आहे, जाऊ दे.
तर चला आता सगळी झिल्ले आपली उठवून झालेले आहेत. आता आपण चिंबोरे वगैरे बांधून नंतर दाखवतो तुम्हाला किती चिंबोरी भेटलीत ते आपल्याला. हे बघा आपण या बालदीमध्ये ठेवलेली आहे चिंबोरी, त्याच्यात पाणी ठेवलेलं बालदीमध्ये, त्यामुळे सगळी चिंबोरी बघा सध्या कॉमात गेलीत ती, त्यांना ऑक्सिजनवर ठेवलाय सध्या. बघू आता जिवंत होतात काय परत,
यो बघ, यो तर गेला फेल मोठा.
होतील ते जिवंत परत, जीव आहे त्यांच्यात अजून. बघू नंतर एक एक बांधू आपण. या जिल्ह्यात पण आहेत चिंबोरे अजून. हे बघा हळू हळू सगळी चिंबोरे आता जिवंत होत चाललीत.
सगळी मेलेली सगळी झाली जिवंत.
बघा हा भोंड्या पण बघा तादर झाला एकदम. बघा
गेलेला.
सगळी बांधून घेऊया आपण आता.
बघा, मस्त एकदम कुर्ल्या भेटल्यात आपल्याला. चला तर सर्व चिंबोरे आपले आता बांधून झालेले आहेत. आणि हे बघा, आपली सर्व चिंबोरी परत जिवंत झालीत.
सगळी मेलेली.
हे बघा, भेटलीत तरी बऱ्यापैकी आपल्याला चिंबोरी. लेट आलेलो आपण, जोर पण भरलेला, तरी सुद्धा भेटलीत चिंबोरी आपल्याला.
जवळ दाखवा.
हे बघा, सर्व मस्त एकदम आहेत, कुर्ल्याच आहेत बऱ्याच, जास्त करून कुर्ल्याच भेटल्यात आपल्याला. हे बघा किती भेटल्यात आपल्याला. चला तर मित्रांनो, आता आपली चिंबोरी पण बांधून झालेले आहेत. आपण आता घास वगैरे सोडू आणि जाऊ घरी. तर मित्रांनो, आपली व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय एकविरा, जय आगरी कोली.